तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
महिला पोलीस उपनिरीक्षिका पंचवीस हजारांची लाच घेताना लोकायुक्तांच्या जाळ्यात. म्हैसूरच्या कुवेंपूनगर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षिका राधा या लाच घेताना लोकायुक्तांच्या जाळ्यात सापडल्या. राधा यांना गुन्हेगारी खटल्याच्या संदर्भात कुवेंपूनगर येथील एका व्यक्तीकडून पंचवीस हजार रुपये घेत असताना पकडण्यात आले. राधा यांनी एका व्यक्तीकडे फौजदारी खटल्यामध्ये पन्नास हजारांची मागणी केली होती. त्या व्यक्तीने लोकायुक्तांकडे तक्रार करून या घटनेची माहिती दिली. गुरुवारी ठरलेल्या पन्नास हजार रकमेतील पंचवीस हजार रुपये घेत असताना म्हैसूर लोकायुक्त एस पी मोहन कुमार यांच्या नेतृत्वाखाली म्हैसूर चामराजनगर लोकायुक्त पोलिसांनी राधा यांना रंगेहात पकडले.